MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
आपल्या समाजाच्या हक्कासाठी, आपल्या न्याय मागण्यांसाठी आणि जालना येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून माण तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं सव्वीस सप्टेंबर रोजी तहसील कार्यालय दहिवडी आणि अप्पर तहसीलदार कार्यालय म्हसवड येथे धरणे आंदोलनासाठी एकत्र आले. आजच्या या आंदोलनात समाजातील सर्व स्तरातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. विशेष म्हणजे माण तालुक्यातील सर्व पक्षांचे नेते, कार्यकर्ते, मान्यवर यांनी एकत्र येऊन समाजाच्या न्याय मागणीसाठी एकजूट दाखवली आहे.
येळकोट येळकोट. धनगर जमातीला एसटीचं आरक्षण, धनगर जमातीला एसटीचं आरक्षण.
जी सूचना येतील ती आपल्या सर्व धनगर समाजातील बांधवांनी पूर्ण करायचे आहेत. कारण मी पाहतोय जालन्यावरून येत असतानाच आपले ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांनाही आम्ही सोलापूरमध्ये परत धनगर आरक्षण कृती समितीतले काय सहकारी भेटलो, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की ठीक आहे, मी फडणवीस साहेबांकडे हा तुमचा मुद्दा अतिशय चांगल्या पद्धतीने मांडतो किंवा जालना या ठिकाणी मी स्वतः जाऊन या उपोषणस्थळी भेट देतो, अशी आपल्या जयकुमार गोरे भाऊ यांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे. या अनुषंगानं मी सर्व तमाम आपल्या सकल धनगर समाजातील महाराष्ट्रातील जनतेला जनतेच्या वतीनं, आपल्या तालुक्याच्या वतीनं दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे आपण चांगल्या पद्धतीनं आंदोलन उभारू आणि हे आंदोलन यशस्वी केल्याशिवाय आपण थांबायचं नाही, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो.
आरक्षणाच्या म्हणजेच अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी धनगर समाजामधून वेगवेगळ्या पातळीवरती सातत्यानं प्रयत्न होत आहेत. वेगवेगळी आंदोलनं, न्यायालयीन लढाई, परत शासन दरम्यान आमचा प्रश्न मांडला जातोय, परंतु या महाराष्ट्र शासनाकडून कसल्याही प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद या असणाऱ्या मागणीला मिळत नाही. त्यामुळं परत एकदा जालना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाज एकत्र आला आणि त्यांनी आंदोलन केलं आणि त्याच आंदोलनाचा पुढचा भाग म्हणून प्रत्येक तहसील कार्यालयावरती धनगर जमात बांधवांच्या वतीनं एक शासनाला परत एकदा निवेदन द्यायचं आणि धरणे आंदोलन करायचं, अशा प्रकारच्या आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून म्हसवड या ठिकाणी अप्पर तहसीलदारांना आज आम्ही सर्व धनगर जमातीचे बांधव या ठिकाणी अंमलबजावणीचं परत एकदा निवेदन देत आहे. आम्हाला या शासनाला दीपकदादा बोराटे हे आमचे धनगर समाजाचे कार्यकर्ते आणि नेते जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज त्या उपोषणाचा जवळजवळ आठवा नववा दिवस आहे. शासनानं कुठल्याही प्रकारची त्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. तरी माझी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला एकदा विनंती आहे की बाबा त्या आंदोलनाची सुद्धा दखल घ्यावी आणि आमची जी न्याय मागणी आहे ती न्याय मागणी जास्तीत जास्त लवकर मान्य करावी यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद. येळकोट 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 येळकोट.
आता कुणी एक दुसरा कुणी नेता प्रत्येक ठिकाणी वेगळा होणार नाही. दीपक बोराडे हेच धनगर समाजाचे नेतृत्व असतील, ते जे सांगतील त्या पद्धतीनं समाजाचं इथून पुढची चळवळ उभी राहील आणि हा समाज इथं इथून पुढच्या काळात, नजीकच्या काळात धनगर समाजाला एस टीचं आरक्षण घेतल्याशिवाय अजिबात.
प्रत्येकाने जर आपापल्या चुली वेगळ्या मांडल्या तरी आपल्याला खायला घरी खायला जर पीठ नसेल तर काय करणार? आमच्या या प्रत्येक धनगर समाज बांधवाची एकच आमची मागणी आहे आणि सगळ्याचं एकच दुखणं आहे. कारण आम आमचं जे आरक्षण आहे पंच्याहत्तर वर्षापासून दिले, तरी पण जर तुम्ही आम्हाला देत नसाल, आमच्या हक्काचं आरक्षण जर तुम्ही आम्हाला देत नसाल तर मग काय आहे? मग आम्ही काय केलंय आता सगळ्यांनी आपापल्या चुली बाजूला सारून प्रत्येकाचे पक्ष झेंडे सगळे वेगवेगळे करून आणि आतापर्यंत या ठिकाणी आम्ही अनेक वेळाला उपोषण केलंय, आंदोलन केलेत. त्यामध्ये नेहमीच सगळेजण ज्यावेळेस समाजाचा विषय असतो त्यावेळेला सगळे पक्ष आपल्या बाजूला ठेवून समाजासाठी सर्वजण एकत्र येत असतात.
दीपकजी बोराडे यांनी राज्य सरकारला अल्टिमेटम दिलाय परवाच्या आंदोलनातून की राज्य सरकारनं जो दिलेला बारामतीतील शब्द पाळावा, अन्यथा राज्य सरकारनं धनगर समाजाची माफी मागावी, अशा पद्धतीचा शेवटचा अल्टिमेटम दिला.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.